आज आपण हर्षवर्धनजी सपकाळ यांचा पदग्रहण समारंभ येथे संपन्न करतो आहोत. एक नव्या पर्वाला आपण सुरुवात करतो आहोत. मला आठवतं जे कुणालजींनी सांगितलं, वडेट्टीवारजींनी सांगितलं का एकोणीस साली आपला एकच खासदार निवडून आला होता आणि त्यावेळेस माझ्यावर अचानकपणे जबाबदारी टाकण्यात आली दोन तीन महिने अगोदर की चला ही विधानसभेची निवडणूक करा. सगळे गट तट मतभेद विसरून आम्ही एकत्र पद्धतीने लढलो आणि चव्वेचाळीस आमदार निवडून आले. माझ्यावर जबाबदारी अध्यक्षपदाची होती, मी सी एल पी होतो, मी महसूल मंत्री होतो आणि म्हणून अध्यक्षपदाची जबाबदारी पुन्हा माननीय नानाभाऊ पटोले यांच्यावर टाकण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवली. लोकसभेची निवडणूक खूपच चांगली झाली, इतकी चांगली झाली, इतकी चांगली झाली की आम्ही तर असं समजलं की आता मुख्यमंत्री आपलाच. काय झालं, कसं झालं, कारण मीमांसा करण्याची ही वेळ नाही, करावे लागेल, दोष आपल्याला दुरुस्त करावे लागतील आणि पुन्हा एकदा जोमानं काँग्रेस उभी करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागणार आहे. इथे आपण सर्वजण समान आहोत हे पहिले लक्षात ठेवा. नेता असेल नाही तर कार्यकर्ता, काँग्रेसमध्ये सर्व समान, एकत्र पद्धतीनं काम करायचं, जात धर्म पंथ काही नाही, सगळे एकत्र. ते आपलं तत्वज्ञान आहे. गरज आपल्या सगळ्यांची ही आहे की खरं म्हणजे काँग्रेस मागे राहिली, काँग्रेसला अपयश आलं. अपयश काँग्रेसला आलेलं नाही, काँग्रेसच्या नेतृत्वाला आलं नाही. अपयश येतंय ते आपल्या तत्वज्ञानाला येतंय, त्याला त्यांनी चॅलेंज केलेलं आहे, लक्षात ठेवा. तत्वज्ञानाला, आपल्या आपल्या विचाराला. काय विचार आहे आपला? आपला विचार वेगळा काही नाही. आपल्या राज्यघटनेचं प्रिअम्बल तुम्ही वाचलं, सुरुवातीला प्रतिज्ञा केली, त्याच्यात जे मूलभूत तत्व सांगितलं ते तत्वज्ञान हे आपलं तत्वज्ञान आहे, याच्यापेक्षा वेगळं तत्वज्ञान आपलं नाही. आणि त्या तत्वज्ञानालाच आव्हान देण्याचं काम सध्याचे सत्ताधारी करतायत, मोडून काढण्याचं काम करतायत. अशा वेळेस त्या तत्वज्ञानाला अभ्यासणारा, मांडणारा असा अध्यक्ष हे अत्यंत महत्वाची गोष्ट घडते असं माझं मत आहे. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं काम कोणतं करावं लागणार असेल, हर्षवर्धनच्या नेतृत्वाखाली जर सगळ्यात महत्वाचं काम आज काय करायचं असेल, गावोगाव शिबिरं चालले पाहिजे तुमचे, गावोगाव शिबिरं चालले पाहिजे, वार्डात शिबिरं चालले पाहिजे, शेतामध्ये च्या दुपारच्या जेवणाच्या वेळेस शेतकरी एकत्र बसले तरी काँग्रेसचं तत्वज्ञान बोललं पाहिजे, राज्यघटनेचं तत्वज्ञान बोललं पाहिजे. एक वादळ उठवण्याची गरज आपल्या सगळ्यांना, ती विचाराचं वादळ उठवण्याची गरज आहे आणि ते काम सगळ्यात महत्वाचं आहे. तिथं आपण कमी पडलो म्हणून आपल्याला हे दिवस पाहायला मिळतात, हे लक्षात ठेवा तुम्ही सगळे.
लक्षात ठेवलं पाहिजे आपण कोण चुकतो हे लक्षात ठेवलं पाहिजे. ते दोष दूर करण्याची जबाबदारी. सत्ता आल्या आम्हाला, मंत्री आम्ही होतो, परंतु आम्ही त्यावेळेस शिबिरं घ्यायला पाहिजे होते. आम्ही त्यावेळेस शिबिरं घेऊन तत्वज्ञानाचं आणि युवकांमध्ये ते तत्वज्ञान पोहोचवण्याचं काम करू शकलो नाही. सोशल मीडियानं मात्र आपलं वेगळं काम केलं आणि आपल्याला वेगळ्या दिशेनं सगळ्या युवक भरकटलेला आपल्याला दिसतोय, त्याला पुन्हा जागेवर आणण्याचं आणि लोकशाहीच्या दिशेनं नेण्याचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. आणि हे काम बाकी राजकारण करावंच लागेल, ते चुकत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, परंतु सगळ्यात महत्वाचं काम तुम्हाला करावं लागेल की शिबिर आणि तत्वज्ञानाचं. मी आपल्याला या निमित्तानं आता एकच गोष्ट सांगतो, पुन्हा एकदा नव्यानं काँग्रेस बांधूया, नव्यानं काँग्रेस बांधूया. झालं असेल, जागा झाल्या असतील, युवकांच्या माध्यमातून त्या जागा भरून काढून नव्या ताकदीचा युवक निर्माण करू, त्यामधून नेतृत्व निर्माण करू. अमितजी तुम्ही जरा फिरावं लागेल बरं का, वडेट्टीवारजी तुम्ही, सपकाळजी तुम्ही जरा दोन चार जर फिरायला लागले ना जरा जरा, अरे बदलाल रे तुम्ही सगळं, राज्य नाही देशाला बदलण्याची ताकद तुमच्यामध्ये लक्षात ठेवा, वातावरण बदलण्याची ताकद तुमच्यात आहे. आज जे लोक म्हणतात ना एकच माणूस लढतोय सध्या, तेव्हा म्हणतायत, खरं सांगतो तुम्हाला, जगात म्हणतायत की एकच माणूस भारताच्या राज्यघटनेकरता लोकशाही करता लढतोय, ते म्हणजे राहुलजी. असं म्हणतं बरं का, जग म्हणतंय आज. हे खरं नाही. आपल्याला उभी करावं लागेल, अशी काँग्रेस उभी करावं लागेल त्यांच्या पाठीशी की ही लोकशाही आणि राज्यघटना वाचवण्याचं काम हे आपल्याला करायचंय. आणि महाराष्ट्रातून ही ताकद आपण सपकाळांच्या नेतृत्वाखाली देऊया. त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.